नमस्कार. कधी विचार केलाय का की समजा एखाद्या व्यक्तीला किंवा त्यांच्या ओळखीच्या कोणाला तरी पोलिसांनी अचानक अटक केली, तर अशा परिस्थितीत त्यांचे हक्क काय असतात? भारतीय संविधानातलं अनुच्छेद 22 म्हणजे Article 22 नेमकं ह्याच अधिकारांबद्दल बोलतं आणि सध्या ते चर्चेत आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक खूप महत्त्वाचा निर्णय दिलाय. चला तर मग आज आपण हेच समजून घेऊया की हे अधिकार नेमके काय आहेत आणि ते आपल्यासाठी इतके महत्त्वाचे का आहेत.
हो, हाच तो प्रश्न आहे. अटकेवेळी आपले अधिकार काय आहेत? अनेकदा आपल्याला वाटतं की हे सगळं आपल्यासोबत नाही तर दुसऱ्या कोणासोबत तरी होणार आहे. पण खरं सांगायचं तर ह्या अधिकारांबद्दलची माहिती असणं प्रत्येक नागरिकासाठी खूप गरजेचं आहे, कारण हेच अधिकार आपल्याला कोणत्याही मनमानी कारवाईपासून वाचवतात.
आणि म्हणूनच आज आपण हा विषय निवडलाय, कारण अगदी नुकतंच सर्वोच्च न्यायालयाने एका ऐतिहासिक निकालात या अधिकारांना फक्त पुन्हा एकदा अधोरेखितच नाही केलं, तर त्यांना अधिक मजबूत आणि अधिक स्पष्ट केलंय. असं समजा की आपल्या स्वातंत्र्याला एक नवीन, अधिक पक्कं असं संरक्षण कवच मिळालंय.
चला तर मग सगळ्यात आधी आपण हेच बघूया की सर्वोच्च न्यायालयाने नक्की काय आदेश दिले आहेत. असे कोणते निर्देश आहेत ज्यामुळे व्यक्ती स्वातंत्र्याच्या संरक्षणाला एक नवं बळ मिळालंय?
तर बघा, सर्वोच्च न्यायालयाने तीन अत्यंत महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. एक, अटकेची कारणं आता फक्त तोंडी सांगून चालणार नाहीत, ती लेखी स्वरूपातच द्यावी लागतील. दोन, आणि हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, की ही कारणं अटक झालेल्या व्यक्तीला जी भाषा समजते त्याच भाषेत असायला हवीत. आणि तीन, त्या व्यक्तीला मॅजिस्ट्रेटसमोर हजर करण्याच्या कमीत कमी 2 तास आधी ही लेखी माहिती द्यावी लागेल. हे बदल कदाचित वरवर लहान वाटतील, पण यामुळे संपूर्ण प्रक्रियेत पारदर्शकता येते.
आणि विचार करा, या निर्देशांची व्याप्ती किती मोठी आहे. हे नियम फक्त काही साध्या गुन्ह्यांपुरते मर्यादित नाहीत, तर UAPA आणि PMLA सारख्या अत्यंत कठोर कायद्यांखाली होणाऱ्या अटकेलाही ते लागू आहेत. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की कायदा कितीही कठोर असला तरी अटकेच्या मूलभूत प्रक्रियात्मक अधिकारांशी कोणतीही तडजोड केली जाऊ शकत नाही. हे खरंच व्यक्ती स्वातंत्र्याच्या दृष्टीनं एक खूप मोठं पाऊल आहे.
इथे अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जर एखाद्याला अटकेची कारणं अशा भाषेत सांगितली जी त्यांना कळतच नाहीये, तर ते केवळ अनुच्छेद 22चं उल्लंघन नाहीये. सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केलंय की हे अनुच्छेद 21 म्हणजेच आपल्या जगण्याचं आणि वैयक्तिक स्वातंत्र्याच्या अधिकाराचंही उल्लंघन आहे. आणि ते साहजिकच आहे, नाही का? कारण जर एखाद्या व्यक्तीला अटकेचं कारणच कळलं नाही, तर ती व्यक्ती आपला बचाव करणार तरी कसा?
सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे आपण थेट या हक्कांच्या मुळाशी पोचतो आणि ते मूळ आहे भारतीय संविधानाचं अनुच्छेद 22. हेच ते कलम आहे जे अटक आणि स्थानबद्धतेच्या विरोधात प्रत्येक नागरिकाला एक संरक्षण कवच देतं.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अनुच्छेद 22 हे सुनिश्चित करतं की कोणत्याही व्यक्तीला मनमानी पद्धतीने अटक किंवा स्थानबद्ध केलं जाऊ नये. हे कलम सरकारच्या किंवा प्रशासनाच्या अधिकारांवर मर्यादा घालतं आणि व्यक्ती स्वातंत्र्याचं रक्षण करतं.
आता गंमत बघा, या अनुच्छेद 22चे दोन महत्वाचे भाग आहेत. पहिला भाग आहे सामान्य अटकेबद्दल, म्हणजे जेव्हा एखाद्यावर गुन्हा केल्याचा आरोप असतो. आणि दुसरा भाग आहे प्रतिबंधात्मक स्थानबद्धता, म्हणजे जेव्हा एखाद्या व्यक्तीला भविष्यात गुन्हा करण्यापासून रोखण्यासाठी ताब्यात घेतलं जातं. या दोन्ही परिस्थितींमध्ये मिळणारे अधिकार थोडे वेगवेगळे आहेत.
चला, आधी आपण पहिल्या भागावर लक्ष देऊया. म्हणजे सामान्य फौजदारी कायद्याखाली एखाद्याला अटक झाली तर त्याला कोणतं संरक्षण मिळतं ते पाहू.
सामान्य अटकेमध्ये मुख्यत्वे चार मूलभूत अधिकार मिळतात. पहिला, अटक का होतीये हे जाणून घेण्याचा पूर्ण अधिकार. दुसरा, आपल्या आवडीच्या वकिलाचा सल्ला घेण्याचा आणि त्यांच्यामार्फत आपला बचाव करण्याचा हक्क. तिसरा, अटक केल्यापासून 24 तासांच्या आत प्रवासाचा वेळ वगळून मॅजिस्ट्रेटसमोर हजर करणं बंधनकारक आहे. आणि चौथा, मॅजिस्ट्रेटच्या परवानगीशिवाय कोणालाही 24 तासांपेक्षा जास्त वेळ कोठडीत ठेवता येत नाही.
पण थांबा, इथे एक महत्वाचा अपवाद आहे. हे जे चार हक्क आपण पाहिले ते दोन प्रकारच्या व्यक्तींना लागू होत नाहीत. एक म्हणजे शत्रू देशाचे नागरिक आणि दुसरे म्हणजे ज्यांना प्रतिबंधात्मक स्थानबद्धता कायद्याखाली अटक केली आहे. त्यांच्यासाठी संविधानात वेगळे नियम आहेत, ज्याबद्दल आपण आता बोलूया.
आता वळूया दुसऱ्या भागाकडे. प्रतिबंधात्मक स्थानबद्धतेसारख्या गंभीर प्रकरणांमध्ये संविधानाने काय संरक्षण दिलं आहे हे समजून घेऊ. प्रतिबंधात्मक स्थानबद्धतेतही काही महत्त्वाचं संरक्षण दिलेलं आहे. पहिलं म्हणजे सल्लागार मंडळाच्या परवानगीशिवाय कुणालाही 3 महिन्यांपेक्षा जास्त काळ स्थानबद्ध ठेवता येत नाही. दुसरं, त्या व्यक्तीला स्थानबद्धतेची कारणं सांगावीच लागतात. आणि तिसरं, त्या व्यक्तीला त्या आदेशाविरुद्ध आपलं म्हणणं मांडण्याची म्हणजे रेप्रेझेंटेशन करण्याची संधी दिली जाते.
पण इथेही एक अपवाद आहे. जर स्थानबद्धतेची कारणं उघड केल्यामुळे सार्वजनिक हिताला किंवा देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण होऊ शकतो असं वाटलं, तर ती कारणं न सांगण्याचा अधिकार सरकारला आहे. हा एक खूप नाजूक समतोल आहे, जो व्यक्तिस्वातंत्र्य आणि राष्ट्रीय सुरक्षा यांच्यामध्ये साधण्याचा प्रयत्न केला जातो.
आपण पाहिलं की प्रतिबंधात्मक स्थानबद्धता हा एक किती गंभीर विषय आहे. मग साहजिकच प्रश्न पडतो की असे कठोर कायदे बनवण्याचा अधिकार नक्की कोणाला आहे? संविधानाने केंद्र आणि राज्य सरकारामध्ये याची विभागणी नेमकी कशी केली आहे तेही थोडक्यात पाहूया.
ही स्लाइड आपल्याला अधिकारांची विभागणी अगदी स्पष्टपणे दाखवते. देशाचं संरक्षण, परराष्ट्र व्यवहार आणि राष्ट्रीय सुरक्षेसारख्या मोठ्या विषयांवर कायदा करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त संसदेला आहे. तर एखाद्या राज्याची सुरक्षा, तिथली सार्वजनिक सुव्यवस्था आणि आवश्यक सेवांशी संबंधित विषयांवर संसद आणि त्या राज्याचं विधिमंडळ हे दोघेही कायदे बनवू शकतात.
तर मग या सगळ्या माहितीचा, या नियमांचा आणि या कायद्यांचा आपल्या रोजच्या आयुष्याशी काय संबंध? हे सगळं आपल्यासाठी महत्त्वाचं का आहे? चला, या संपूर्ण चर्चेच्या समारोपाकडे जाऊया.
आणि खरं तर हेच या संपूर्ण चर्चेचं सार आहे. अनुच्छेद 22 आणि सर्वोच्च न्यायालयाचे हे नवीन निर्देश हे केवळ पुस्तकातले कायदेशीर नियम नाहीत, ते आपल्या स्वातंत्र्याचे खरेखुरे रक्षक आहेत. ते हे सुनिश्चित करतात की कोणाचीही शक्ती अमर्याद नाही आणि प्रत्येक व्यक्तीला सन्मानानं आणि न्यायानं वागवलं जाईल.
आणि जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. संविधानाने आपल्याला हे हक्क दिले आहेत, न्यायालयाने त्यांना अधिक बळकट केलंय, पण एक जागरूक नागरिक म्हणून या हक्कांबद्दल माहिती ठेवणं आणि त्यांच्या संरक्षणासाठी उभं राहणं ही जबाबदारी शेवटी कोणाची आहे, यावर नक्की विचार करा.